पवित्र श्रीमद भगवद्गीतेमध्ये वर्णित परमाक्षर ब्रह्माला शरण गेल्याने दुःख समाप्त होतात. जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज. जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे विशाल सत्संगाचे सुदर्शन लॉन्स, इंदिरानगर, नाशिक येथे आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित सत्संगामध्ये जिल्हाभरातून संत रामपालजी महाराजांचे शेकडो अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व अनुयायी मोठ्या श्रद्धेने सत्संग श्रवण करत असताना संत रामपालजी महाराज यांनी श्रीमद भगवद्गीतेमधील अनेकानेक गूढ रहस्य प्रमाणासह दाखवून देत शास्त्र अनुकूल सतभक्ती का करावी व ती केल्याने मनुष्यास काय लाभ होतात आणि शास्त्र विरुद्ध भक्ती केल्याने काय हानी होते हे दाखवून दिले. संत रामपालजी महाराज हे संपूर्ण जगाला आवाहन करत आहेत की अगोदर प्रत्येकाने हे अद्वितीय गूढ ज्ञान समजून घ्या. त्याकरिता ज्ञानगंगा व जगण्याचा मार्ग पुस्तक निशुल्क मागून त्यातील प्रमाण तपासून नक्की वाचा आणि मगच उपदेश घ्या. उपदेश घेण्या अगोदर हे सांगतात, तीनों देवा कमलदल बसे ब्रह्म विष्णू महेश, प्रथम इनकी वंदना फिर सुन सतगुरु उपदेश. म्हणजेच श्री ब्रह्माजी, श्री विष्णूजी, श्री शिवजी हे शरीरातील कमलचक्रामध्ये या देवांचा वास असून त्यांची खरी साधना करून प्राप्त करण्याचा विधी हा गीता, वेद, पुराणमध्ये वर्णित आहे आणि तोच विधी संत रामपालजी महाराज हे मनमुखी भक्तिविधी न सांगता आपले सतग्रंथ घडवून प्रमाणासहित दाखवून देतात. प्रत्येक माणूस हा कुठल्या ना कुठल्या देवी देवतांची मनोभावे भक्ती करत असतो, परंतु तरी देखील त्याच्या आयुष्यात अपार दुःख त्यांना सोसावेच लागतात. तर मग हे दुःख आपले देवी देवता दूर का करू शकत नाहीत? तर याचे एकमेव उत्तर आपल्याच पवित्र श्रीमद भगवद्गीता, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण यामध्ये दिलेलं आहे. ते जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज प्रमाणासहित दाखवून देत आहेत. जिल्हा विशाल सत्संगमध्ये आलेल्या काही अनुयायांचे अनुभव देखील घेण्यात आले. यावेळी त्यांनी आपले अनुभव सांगताना संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे दिली जाणारी सतभक्ती का योग्य आहे व इतर गुरु, महंत, पंडित, शंकराचार्य यांच्याद्वारे दिली जाणारी मनमुखी शास्त्रविरुद्ध भक्तिविधी अयोग्य आणि निष्फळ आहे हे विस्तारपूर्वक सांगितले. या ठिकाणी बरेच भक्त असेही होते की ज्यांना महाभयंकर रोगाने घेरलेला असताना एकमेव शास्त्र अनुकूल सतभक्तीने त्यांचा असहाय्य रोग देखील मंत्राच्या स्मरणाने बरा झाला आहे.
यावेळी संपूर्ण जगाला संदेश देताना संत रामपालजी महाराज यांनी असे सांगितले की, कबीर मनुष्य जन्म दुर्लभ है, ये मिले न बारंबार, तरुवर से पत्ता टूटे गिरे, बहुर न लगता डार. याचा अर्थ असा आहे की मनुष्य जन्म दुर्लभ आहे, हा वारंवार मिळत नाही. जसे झाडाचे पिकलेले पान गळून पडल्यानंतर पुन्हा झाडाला लागू शकत नाही, अगदी त्याप्रमाणेच आहे. त्यामुळे खरे काय आणि खोटे काय याची ओळख आपण शिक्षित असल्यामुळे चांगल्या रीतीने तपासून बघून तात्काळ योग्य निर्णय घ्यावा. जिल्हा विशाल सत्संगाचे जिल्हा समन्वयक कैलास आहेर यांनी जगद्गुरु तत्त्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या आदेशानुसार आयोजन केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने जिल्हाभरातून भाविक भक्त उपस्थित होते. विभाग समन्वयक समरजित सिंह आलुवालिया, जिल्हा समन्वयक कैलास आहेर, तसेच तालुका समन्वयक समाधान आहिरे सटाणा, राकेश जगताप नाशिक, तुषार गांगुर्डे कळवण, ज्ञानेश्वर शेवाळे देवाळा, विजय त्रिमुखे मालेगाव, रवींद्र मुटके सिन्नर, गणेश वाघ चांदवड, अरुण काळे निफाड, अनिल शिंदे येवला, लक्ष्मण भुसारे पेठ, जयराम भोये सुरगाणा, यशवंत बागुल दिंडोरी, सचिन खैरनार नांदगाव यांनी सर्व मानव समाजाला जगद्गुरु तत्त्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे लिखित आध्यात्मिक ज्ञानगंगा व जगण्याचा मार्ग हे ग्रंथ वाचन अत्यंत गरजेचं का आहे हे सांगितलं. तसेच रोज सकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी ते 6 वाजून 55 मिनिटांपर्यंत लोकशाही न्यूज चॅनलवर मराठीमध्ये, तर सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत साधना व पॉपकॉर्न चॅनलवर हिंदीमधील सत्संग नक्की बघावे. हे अत्यंत गरजेचं आहे, कारण मनुष्य जन्माचा मूळ उद्देश हा फक्त शास्त्र अनुकूल सद्भक्ती करून मोक्ष प्राप्त करणे आहे. त्यामुळे प्रत्येकाने आजच हे ग्रंथ निशुल्क घरपोच मागवून आपल्याला मिळालेला अनमोल मनुष्य जन्माचा उद्देश साध्य करावा, ही यांच्याकडून नम्र विनंती करण्यात आली.
संत रामपालजी महाराजांची एकच शिकवण आहे, ती म्हणजे भाईचारा. आणि इथं जेवढे तुम्ही जेवढा आज हा पंडाल भरला तुम्ही बघताय, संत रामपालजी महाराजांचे आमच्या माई असतील, म्हणजे लेडीज भक्त असतील किंवा जेंट्स भक्त असतील, तर प्रत्येकाला आमचे गुरुजी एकच शिकवण देता की आपापसात भावाभावासारखे किंवा बहिणी बहिणीसारखं राहणे आणि कुठल्या प्रकारचा कलह कष्ट हा होणार नाही. आणि एक चांगली प्रतिमा एक समाज सुधारण्याच्या बाबतीत संत रामपालजी महाराजांची चालू आहे.
रहस्यमय प्रश्न विचारला सर आपण. अध्याय नंबर 18 श्लोक नंबर 62च नव्हे तर सद्गुरू रामपालजी महाराजांनी श्रीमद पवित्र भगवद्गीतेचे असे काही रहस्य उलगडलेले आहे की आजवर ते शंकराचार्य, आचार्य, मंडलेश्वर, मोठ्या मोठ्या धर्मगुरूंना सुद्धा त्या प्रश्नांचे उत्तर सांगता आलेले नाही. तर श्रीमद पवित्र भगवद्गीतेचा अध्याय नंबर 18 श्लोक नंबर 62 त्या परमात्मासाठी जो संकेत आहे सांगितलेला गीता ज्ञानदादाने की ऊर्ध्व तमेव गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात परम शांती प्राप्स्यसि शाश्वतम. हा अध्याय नंबर 18 श्लोक नंबर 62 असा सांगतोय त्याचा मराठी अनुवाद असं सांगतायत व्यवस्थित गुरुजी की अर्जुना, तू त्या एका परमेश्वराच्या शरणात निघून जा, तमेव गच्छ सर्व भावेन भारत, त्यानंतरच तुला त्या परमात्माच्या तत्पश्चात त्या परमात्माची तुला प्राप्ती होऊ शकते. तो परमात्मा कोण आहे त्याचे सर्व अनुवाद व्यवस्थित सद्गुरू रामपालजी महाराजांनी रहस्ययुक्त अगदी उलगड करून व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि ते पूर्ण परमात्मा बंदी छोड कबीर साहेब आहेत, याचे प्रमाण सुद्धा आपल्याला वेदांमध्ये पाहायला मिळते.
श्रीमद भगवद्गीतेच्या अध्याय नंबर 1 ते 4 आणि 16-17मध्ये त्या तत्व संतांची शरण घेण्यासाठी सांगितलेलं आहे गीता ज्ञानदादाने. तर नेमके तत्व संतांची ओळख कशी आणि त्याला कसं ओळखायचं तुम्ही सांगू शकाल?
जी जी, एक्झॅक्ट एक्झॅक्ट. फारच हा पण उत्तम प्रश्न विचारला सर आपण, जो आजवर अनेक लोकांना ह्या प्रश्नाची उलगड आजवर झालेली नाहीये. ती सद्गुरू रामपालजी महाराज आपल्या सत्संगात सांगतात की त्या तत्वदर्शी संतांची ओळख जर अर्जुना तुला करून घ्यायची असेल, त्याची लक्षणं सांगितली आहेत तत्वदर्शी संतांचे की अध्याय नंबर पवित्र भगवद्गीता अध्याय नंबर 15 श्लोक नंबर 1 ते 4 मध्ये सांगितलंय. प्रथम अध्याय त्याचा 15वा अध्यायातला 1 नंबरचा श्लोक म्हटलं की ऊर्ध्वमूल मदशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंद असी यस्य पर्णानि यतम वेदस्य वेदविद. की अर्जुना, जो कोणी संत ह्या उलट्या लटकलेल्या पिंपळाच्या वृक्षाचं वर्णन, जो कोणी त्या पिंपळाच्या वृक्षाचं वर्णन प्रत्येक विभाग वेदांच्या आधाराने सांगून देईन, वेदांच्या आधाराने वेदविद सांगून देईन, तो पूर्ण तत्वदर्शी संत त्या सर्व पिंपळाच्या वृक्षाचे एक एक छंद जाणतो आणि त्याच तत्वदर्शी संतांच्या शरणात आपल्याला जायला सांगितलंय.
संचालक रमेश पाळदे, KVR news 24 TAAS.